नेहमीच्या त्याच त्याच वाटणातील मटार पनीर किंवा पनीर मसाला खाऊन तुम्ही कंटाळा असेल किंवा तुमच्या घरी जर कोणी पाहुणे येणार असेल तर त्यांच्यासाठी काही स्पेशल बनवायचं असेल तर तुम्ही हा हैद्राबादी पनीर मसाला नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल व तुमच्या पाहुण्यांनाही आवडणार आहे याची मला खात्री आहे. तर मी धनश्री रेसिपी कॉर्नरमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर आज आपण मस्त असा हैदराबादी स्टाईल मसाला पनीर बनवणार आहे. तर या ग्रेव्हीचं टेक्स्चर बघा अगदी परफेक्ट आलेलं आहे, चवीलाही खूप छान लागते. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. तर सर्वात प्रथम आपल्याला पाऊण वाटी दही घ्यायचं आहे. दही हे आंबट नसावं, हे ताजं दही घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता आपण काही सुके मसाले टाकणार आहोत. तर त्यामध्ये धनेपूड, जिरेपूड आणि दोन चमचा पनीर मसाला, हळद हे सर्व यामध्ये टाकून आपल्याला आता हे मसाले टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा हे मसाले सर्व या दह्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत. तर लक्षात ठेवायचं आहे, ताजं दही घ्यायचं आहे. तर हे बघा मी साईडला ठेवते. आता इथे मी कढईत टाकून त्यामध्ये तेल घेतलेलं आहे, तेल जरा जास्तच घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये मी दोन कांदे मोठ्या आकाराचे चिरून टाकलेले आहे, चार पाच लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची आणि दोन तीन इंच आल्याचे तुकडे टाकलेले आहेत. तर हे सर्व चांगलं परतून घेतलेलं आहे. बघा मस्त असा कांदा लालसर झालेला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर आता याच्यामध्ये आता पनीरचे क्यूब्स टाकायचे आहेत. तर असे मोठे मोठे क्यूब्स करायचे आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पनीरचे छोटे क्यूब्स केले तरीही चालेल. तर हे आपल्याला मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा आता एक साईडतून चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे आपल्याला पलटून दुसऱ्या साईडला ठेवायचे आहेत. जास्तही काळे नाहीत करायचे. तर बघा मस्त असे फ्राय झालेले आहेत. तर आता हे पनीरचे क्यूब्स आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मस्त असा होतो पनीर मसाला हा. बघा आता आपण जे मगाशी मसाला भाजून ठेवलेला होता तो आता थंड झालेला आहे. तर आता आपण मिक्सरला हे वाटून घेणार आहोत.
तर आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची चार पाच पानं टाकत आहे. तुमच्याकडे तर अजून जास्त असेल तर थोडा अजून पुदिना टाकला तरीही चालेल. तर आता मी मस्त पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता पुन्हा इथं कढई गरम करत ठेवलेलं आहे. मी दोन चमचे तेल व दोन चमचे तूप टाकत आहे. तुम्ही त्याऐवजी फक्त तेल वापरलं तरीही चालेल किंवा तूप वापरलं तरीही चालेल. तर आता बघा इथं मी काही खडे मसाले टाकते. तर दालचिनी, तीन चार लवंग, मिरी, जिरे आणि एक लाल मिरची टाकलेली आहे. आता जो वाटून घेतलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. मसाला अगदी छान भाजायचा आहे. मी कमीत कमी पाणी टाकून हा मसाला भाजलेला आहे, त्यामुळे बघा असा कोरडा कोरडा वाटत आहे. जास्त पाणी टाकलं तर या मसाल्याचे असे शिंतोडे उडतात. आता बघा मसाला चांगला भाजलेला आहे. याच्यामध्ये आपण जे दही मॅग्नेट करायला ठेवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनिटं चांगला हलवलं की मसाला चांगला भाजतो. तर बघा आपल्याला वरचेवर ह्याला चांगला हलवत भाजायचा आहे. चमच्याने आपल्याला मसाला चांगला हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कढईला चिकटणार नाही, वर करपणार नाही. तर मसाला भाजलेला आहे, यामध्ये मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे. मी अजून पाणी ओतते याच्यामध्ये. तर आता ही ग्रेव्ही जरा चांगली शिजू द्यायची आहे एखादा मिनिटभर. हे बघा चांगली उकळी फुटलेली आहे. आता हिला मी एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवत आहे. तर बघा ग्रेव्हीला स्ट्रक्चर खूप छान आलेला आहे. तर मी ते मी मीठ टाकत आहे. तर ग्रेव्ही चांगली भाजून घेतली की नंतरच त्यामध्ये आपण पनीर टाकून घेणार आहोत. बघा चांगली उकळी आलेली आहे. आता हे पनीर आहे ते मी यामध्ये टाकलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल लाल तिखट वगैरे काय टाकलेलं नाही, तर तुम्ही पुढे बघणारच आहे. आता कसुरी मेथी अशी बा हातावर चुरून टाकायची आहे. हवं तर तुम्ही लाल तिखट जेव्हा मसाले टाकता तेव्हाच, जो आपण दही वगैरे टाकत होतो तेव्हाच टाकलं तरीही चालेल, किंवा मग मी ह्याच्यावर आता तडका देणार आहे.
तडका दिल्यामुळे मस्त ग्रेव्हीला खूप छान अशी चव येते. तर बघा, ग्रेव्ही पण खूप छान शिजलेली आहे. तर जास्त पण उशीर पनीर शिजवायचं नाही. तर माझ्याकडे फ्रेश क्रीम होती, ती मी याच्यावर टाकून घेतलेली आहे. आता बघा, मी इथे दोन तीन चमचे तूप गरम केलेलं होतं, त्याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट मी टाकून गरम करून घेतलेला आहे आणि हा तो जो तडका आहे तो याच्यावर वतायचा आहे. मस्त अशी परफेक्ट ग्रेव्ही बनलेली आहे. तर बघा, एकदम छान दिसत आहे पनीर. तर या पद्धतीने तुम्ही पनीर मसाला नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की तो आवडेल. तर बघू शकता किती मस्त ग्रेव्ही बनलेला आहे. ही नान सोबत किंवा रोटी सोबत, चपाती सोबत ही खूप छान लागते. तर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की.